महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते माननीय अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते तालुक्यातील शहा येथे एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशन उद्घाटन व जलजीवन मिशन अंतर्गत शहासह पाच गावे पाणीपुरवठा योजनाच्या सत्तावीस कोटी रुपयांच्या कामाचे भूमिपूजन तसेच भव्य शेतकरी मेळावा गुरुवार दिनांक तीस मार्च रोजी शहा येथे सायंकाळी चार वाजता संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री दादा भुसे, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ, माजी मंत्री धनंजय मुंडे, माजी मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड, कोपरगाव विधानसभा सदस्य आशुतोष काळे, निफाड विधानसभा सदस्य दिलीप बनकर, कळवण विधानसभा सदस्य नितीन पवार, देवळाली विधानसभा सदस्य सौ सरोज आहेर, इगतपुरी विधानसभा सदस्य हिरामन खोसकर यांसह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहे. सदर मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष सिन्नर विधानसभा सदस्य आमदार माणिकराव कोकाटे, माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सिन्नर तालुका व सर्व सेल पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून करण्यात आले.
सध्या सिन्नर शहरात सिन्नर नगर परिषद प्रशासन व पीडब्ल्यूडी सरकारी जागेवर फुटपाथवरील वाढत असलेले अनधिकृत अतिक्रमणाचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. राजकीय नेत्यांचा वरदहस्त, प्रशासनाचे वेळीच दुर्लक्ष, लोकप्रतिनिधींचा छुपा पाठिंबा यामुळे सिन्नर शहरातील सर्वच भागात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत अतिक्रमणाचा प्रश्न डोकेवर काढत आहे. यामुळे सिन्नर शहराच्या सौंदर्यासह रहदारीचा प्रश्न पुढे येत आहे. यावर विधानसभेत प्रश्न उपस्थित होऊनही कुठलाही तोडगा निघत नाही हे मात्र विशेष. सिन्नर नगरपरिषदेतील असंख्य लोकप्रतिनिधींच्या छुप्या आशीर्वादाने शहरातील भैरवनाथ मंदिरासमोरील विविध खाद्यपदार्थांची दुकाने ही हातगाड्यावर सुरू करून ती आता पक्क्या बांधकामात रूपांतर झाले आहे. त्याचप्रमाणे नाशिक वेस, गंगावेस, वावीवेस शहरातून कुठेही मार्गक्रमण करा तिथे प्रशासनाच्या दुर्लक्षाने अतिक्रमणाचा विळखा वाढला आहे. एवढेच काय, काही महाभागांनी नागरिकांना चालण्यासाठी बनवण्यात आलेल्या फुटपाथचा वापर देखील व्यवसायासाठी केला आहे. काहींनी तर आपल्या व्यवसायासाठी पक्क्या टपऱ्या टाकून ठेवल्या आहे. त्यावर वेळीच कुठल्याही उपाययोजना न केल्याने हे अतिक्रमणधारक खाजगीत बोलताना काही लोकप्रतिनिधींनी अतिक्रमण करण्यास सांगितले असल्याचे बोलतात. आता लोकप्रतिनिधींनी परवानगी दिली म्हटल्यावर प्रशासकीय अधिकारी अथवा शासकीय अधिकारी या अतिक्रमणांकडे दुर्लक्ष करतात. म्हणजेच नियमांना देखील त्यांच्याकडून केराची टोपली दाखवली जाते. त्यात तत्कालीन सत्ताधारी व विरोधक यांनी आपल्या समर्थकांचे अतिक्रमण असल्याने या एका विषयात त्यांचे मत जुळल्याने विरोध न करता तेरी भी चूप मेरी भी चूपची भूमिका घेतल्याने हे अतिक्रमण जोमाने वाढत आहे.
विशेष म्हणजे सिन्नर तहसील कार्यालयासमोर पीडब्ल्यूडीच्या जागेवर फुटपाथवर तर अतिक्रमणधारकांनी एक एक नवीन खाऊ गल्लीच तयार केली असून येथील खाद्यपानाच्या गाड्यावर खायला येणारे ग्राहक आपली वाहने रस्त्यावर लावून खानपानचा आनंद घेतात. परिणामी येथील रहदारीला मोठा अडथळा निर्माण होऊनही अतिक्रमणधारकांवर कोणीही कारवाईची तयारी दर्शवत नाही. आडवा फाटा भागातील एम एस सी बी कार्यालयाच्या भीतीलगत असलेल्या फुटपाथावरही बऱ्याच दिवसापासून विविध प्रकारच्या दुकानांचे अतिक्रमण वाढले असून यामुळे महामार्गावरील रहदारीचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. भाजीपाला, फळगाड्या, विविध नाश्त्यांचे दुकाने आदींचे अतिक्रमण वाढले असून पादचाऱ्यांना बांधण्यात आलेल्या फुटपाथचा वापर ग्राहकांच्या बसण्यासाठी होत आहे. आता यावर नगरपरिषद प्रशासनाने वेळीच लक्ष दिले नाही तर नाशिक वेस ते गंगावेस रस्त्यावर अनेक व्यापाऱ्यांनी पक्के बांधकाम करून जागा काबीज केली आहे. तसेच प्रत्येक अतिक्रमणधारक पक्के बांधकाम करून त्या जागेवर हक्क गाजवतील आणि प्रशासनाला जाग आल्यानंतर अतिक्रमण विरोधी मोहिमेला सर्व स्तरातून विरोध होईल. सिन्नरचे लोकप्रतिनिधी यांनी सिन्नरच्या सौंदर्याचे विद्रुपीकरण करणारे अतिक्रमण वेळीच रोखण्यासाठी प्रयत्न तर केले, मात्र सत्ता व प्रशासकीय अधिकारी यांच्या ढिसाळ नियोजनामुळे ते शक्य झाले नाही. त्यात तत्कालीन सत्ताधारी नगरसेवकांचे अनेक कार्यकर्ते यांनीच अतिक्रमण वाढवल्याने त्यांना विरोध करून हक्काच्या मतांवर कोण पाणी पेरणार असा प्रश्न सर्व राजकीय नेत्यांना पडलेला आहे. मग काय, सिन्नर भकास हो की अतिक्रमण वाढो, त्याच्याशी कोणालाही काहीही देणे घेणे नसल्याचे दिसते. सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयासमोरील फुटपाथवरील अतिक्रमण देखील डोकेदुखी ठरत आहे. तरी सिन्नरचे नगरपालिका प्रशासनावर सध्या तरी कुठल्याही पक्षाची सत्ता नाही की नगरसेवक नाही. त्यामुळे मुख्याधिकारी व प्रशासकीय मंडळ यांनी सर्व अतिक्रमण वेळीच काढावी अशी मागणी सर्वसामान्यांकडून होत आहे. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.